चला पोरं नमस्कार. पहा लक्षात घ्या, पाकिस्तान नावाचा देश आहे आणि तुम्हाला माहिती आहे पाकिस्तान नावाचा देश आपल्या बाजूला आहे. हम्म, आता बाजूला म्हणजे झरीबोरी जिंतूरला लागून नाही बाब्या, ते लक्षात घे. हे पाय, हम्म हम्म राईट, आपला भारत देश हा काय आपला भारत देश आहे. भारताच्या इथं हे गदळ देश आहे, त्याचं नाव आहे पाकिस्तान. या पाकिस्तानची तेहतीसशे दहा किलोमीटर सीमा लागून आहे आपल्या भारत देशाला. टक्केवारीत घेतलं तर बावीस टक्के सीमा याची आपल्या भारताला लागून आहे. आपल्या भारताच्या इथं बांगलादेश आहे, लक्षात घे. हा बांगलादेश भारताला चार हजार शहाण्णव किलोमीटर लागून आहे, सर्वाधिक जास्त. इथं अफगाणिस्तान आहे, हा अफगाणिस्तान एकशे सहा किलोमीटर लागून आहे, काही पुस्तकात ऐंशी किलोमीटर दिला आहे. पहा लक्षात घे, इथं नेपाळ, भूतान, चीन आहेत. इथं पालची समुद्रधुनी या ठिकाणी असणारा देश आहे बाब्या श्रीलंका. असणारा देश कोणता आहे? श्रीलंका. आता या ठिकाणी आपल्या अरबी समुद्र आहे, लक्षात घे. या ठिकाणी आपल्या हिंदी महासागर आहे, या ठिकाणी आपल्या बंगालचा उपसागर आहे आणि भारताच्या भूसीमेला लागून असणारी समुद्र किनारपट्टी आहे सहा हजार शंभर किलोमीटर. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्यातून हे पाकिस्तान बाहेर निर्माण झाले. आणि जो भी निर्माण हो सकता है, जिसका जन्म हो सकता है, इसका तय है कि वो मरने वाला है. हां, म्हणून यानं फडफड करू नये. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला हे आपल्यातून निर्माण झाले, लक्षात घ्या. आता पाकिस्तान हा शब्द now our never नावाच्या कादंबरीत तयार झाला. पाकिस्तान, पंजाब, सिंध, अफगाणिस्तान अशा प्रांतांना मिळून हा पाकिस्तान नावाचा शब्द तयार झाला. पाकिस्तान हा शब्द पहिल्यांदा एकोणीसशे तेहतीसमध्ये रहमत अली पहा चौधरी यांनी पाकिस्तान नावाचा शब्द उच्चारला पहिल्यांदा. पाकिस्तान याला स्वतंत्र राज्यघटना असावी असं म्हणणं महम्मद इक्बा पहा लक्षात घ्या बॅरिस्टर जिना यांचं होतं. पाकिस्तान स्वतंत्र राष्ट्र असावा असं म्हणणं महम्मद इक्बाल यांचं होतं, ज्याचा इन्कलाब जिंदाबाद हा नारा आहे. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले इसकी ये गुलसिता हमारा, हे गीत ज्यांनी रचलेलं आहे ते महम्मद इक्बाल. पाकिस्तान या देशाचे पहिले पंतप्रधान बनले होते लियाकत अली खान. लियाकत अली खान, पहा लक्षात घ्या.
पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान. पाकिस्तान नावाचा देश पाहिला तर सोळा कोटी लोकसंख्या आहे आणि पंजाब नावाचं राज्य आहे पाकिस्तानमध्ये. आपल्या भारतामध्ये देखील पंजाब नावाचं राज्य आहे. जर पाकिस्तानला आपण पाहिलं तर या पाकिस्तानला लक्षात घ्या, गुजरात नावाचं राज्य आहे, त्यानंतर या गुजरातच्या वरती राजस्थान नावाचं राज्य आहे, याच्यावरती पंजाब नावाचं राज्य आहे, याच्यावरती जम्मू काश्मीर आहे आणि याच्यावरती लडाख आहे. एवढ्याची सीमा पाकिस्तानला लागून आहे. मग पाकिस्तानला कोणाकोणाची सीमा लागून आहे? गुजरातची आहे, राजस्थानची आहे, पंजाबची आहे, जम्मूची आहे आणि लडाखची आहे. तर हे पाकिस्तान नावाचं राष्ट्र तेहतीसशे दहा किलोमीटर आपल्याला लागून आहे. हे पाकिस्तान निर्माण झालं पाकिस्तान, याचा अर्थ पाक आणि स्थान. पाक म्हणजे पवित्र आणि स्थान म्हणजे भूमी. तुम्ही पिक्चर पाहिला असेल डॉन नंबर वन, ते कॅनडाचा एक डॉन असते पहा, आणि त्याला मारते ते, त्याचं नाव असते फेरोज, त्याचा डावा हात असते दुर्रानी, आणि आपल्या हिंदुस्थानचा डॉन असते सूर्या, सूर्याचा भाऊ असते जाधव, बरोबर आहे. तर तेव्हा ते जाधव त्याला भेटायचं असते कोणाला, त्या फेरोजला, आपल्या आपल्या भारतामध्ये दहशत निर्माण करायला. तर मग ते भेटायला येते, भेटायला आल्याच्यानंतर ते आपल्या सूर्याभाईचा सांगते की तू असं असं, तुझे मायबाप असे होते, तू गरीब होता, हे होता, ते होता. तर मग तेव्हा हे बी म्हणते, तू मेरे को दोगला समझ रहा है क्या, है ना, तेरे तीन मॅटर चालू है अभी, कॅनडा के डॉन को तूने ख़त्म किया. आणि एवढं बोलून ते म्हणते की पाकसार ज़मीन पर तेरे जैसा नापाक कैसे पैदा हुआ, शुक्र कर कि तू मेहमान है इसलिए बच गया, नहीं तो लात की घुसू लात घुसो की मशीन में डालकर पीस पीस कर तेरा खिमा बना देता, चला जा मेरे हिंदुस्तान से. हे ऐकलं असेल. मग पाक म्हणजे पवित्र आणि स्थान म्हणजे भूमी. पण म्हणायले तिथं सर्व दलिंदरच आहेत, तिथं खुलेआम काहीच नाही भाऊ. भारतातल्या लोकांना नीट राहा, लय चांगले आपल्या इथं मनसोक्त बोलता येते, फेसबुकवर काही टाईप करता येते, है ना, ती हे चित्रे चाळे दाखवता येतात. तिकडं नाही, तिकडे ढिसक्याव, कोणी कोण गोळी येईल, कोणी कोण घुसून जाते पता लागत नाही. मग आपण लय चांगलं स्वातंत्र्य जगात संविधानानं दिले, गुन्ह्या गोविंदान राहा, है ना, उडफाटे धंदे करू नका, दुर्योधन भांडणं करू नका, सकाळी पुन्हा भारत माझा देश, तर असं सुधरा. सांगायचं तात्पर्य तर हा पाकिस्तान नावाचा देश आहे. या पाकिस्तान नावाच्या देशामध्ये इथं पहिल्यांदा एक महिला मुख्यमंत्री बनली. नवाज शरीफ नावाचे माजी पंतप्रधान होते, पाहिला असेल. त्यानंतर या ठिकाणी इम्रान खान आले, चॉकलेट बॉय, एकोणीसशे ब्याण्णव वर्ल्ड कप, आणि पक्षाचं नाव तेहरीक इन्साफ, पक्षाचं चिन्ह पतंग. आपल्या इथं बी पतंग चिन्ह दिलं होतं कोणाला? ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल इन मुसलमेन, कोणाचा? ओवेसी बंधूचा पक्ष, एम I am. पा असो सर्वात महत्त्वाची गोष्ट, इथं ही बाई आता मुख्यमंत्री बनणार आहे. काय आहे? मुख्यमंत्री बनणार आहे. त्या आहेत नवाज शरीफच्या कन्या. कळलं का? वयवर्षे त्यांचं पन्नास, वयवर्षे काय आहे? पन्नास. आणि त्या पंजाब राज्याच्या काय बनल्यात? महिला मुख्यमंत्री. ही हायलाईट गोष्ट आहे, परीक्षेला येईल, आपलं काम हे लक्षात ठेवणं. जर आपण आपल्या भारतामध्ये पाहिलं तर भारतामध्ये पहिली महिला मुख्यमंत्री आहे सुचेता कृपलानी.
कोण आहे? सुचेता कृपलानी. भारतातली पहिली महिला राज्यपाल आहे सरोजिनी नायडू. भारतातली पहिली महिला राष्ट्रपती आहे प्रतिभाताई पाटील. ह्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. पहिली I P S Kiran Bedi. कळलं का? सर्वोच्च न्यायालयातली महिला न्याय न्यायाधीश, हा मुख्य न्यायाधीश, सरन्यायाधीश नाही, फातेमा बेबी. ह्या बेसिक गोष्टी पाहिजे पाहिजे. यावर्षी मागील वर्षी त्यांचं काहीतरी निधन झाले, म्हणजे ह्या गोष्टी क्लिअर करा. तर सांगायचं तात्पर्य पहा की बारा कोटी लोकसंख्या असणाऱ्या पंजाब राज्याच्या त्या मुख्यमंत्री बनल्यात. वैशिष्ट्य, पहिल्यांदा मुख्यमंत्री महिला बनण्याची या पाकिस्ताननं संधी दिली. नाही इथं बायाला शिकण्यासाठी अडचणी होत्या. ती बारकी पोरगी पाहिली असेल, तिचं नाव होतं काय नाव? मलाला युसुफझाई, जिला दोन हजार चौदाला शांतता नोबेल पुरस्कार द्यावा लागला, तिला शिक्षणासाठी लढा द्यावा लागलं, लढावं लागलं, एवढं बेजार व्हावं लागलं. तर ही गोष्ट थोडी आपण लक्षात घ्यायची. ही गोष्ट काय करायची, थोडी आपण लक्षात घ्यायची. तर हे होतं पाकिस्तानबद्दल महिला मुख्यमंत्री आणि नवाज शरीफ यांची कन्या, त्यांचं नाव लक्षात घ्यायचे. सर्वात महत्त्वाची गोष्ट बाळा, तर काय पहा, पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज शरीफ यांचा पक्ष आहे, यांच्या वरिष्ठ नेत्या आणि माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांची मुलगी मरियम नवाज. काय नाव आहे? मरियम नवाज. मरियम नवाज. पंजाब रा पंजाब तिकडलं आपलं राज्य नाही, आपल्या इथं इथं एस टी जागा देईना भाऊ, तू फेकल्याला रुमाल पुन्हा बाहेर फेकून देतो. तर आपण एवढे डेंजर आहेत, यायची एवढी अवकात नाही की आपला प्रांतात काबीज करायची. पण आपल्या आपल्यात एकजूट पाहिजे, नाही तर आपल्या आपल्यातच भांडणं चालू आहेत. आता जातीवरून, आता धर्मावरून, आता पंथावरून, आता धुऱ्यावरून, है ना, इथं बसण्याच्या सीटवरून, घराच्या बांधकामात जराशी ईट अलीकडे आली तर तू भांडायला. हां, त्यामुळं आपल्या भांडणाचा फायदा हे दलिंदर लोकांनी घेतला होता. सत्तावीस इंग्रजांनी त्या काळी दहा वीस कोटी होतो आपण, तरी ठोकून काढले. नीट केलं की नाही आपल्याला? काहून तर आपल्याला एकजूट नव्हती, ती होऊ नाही आहे. सांगायचं तात्पर्य, पहिली वेळ पाकिस्तानमध्ये महिला मुख्यमंत्री बनण्याची. हा हा म्हणजे चांगलं आहे, देश सुधारायला द्यायचा बी, हा याबद्दल सांगायलो तर चालतंय. परीक्षा भिमुख आपल्या लक्षात ठेवायचं, पंजाब राज्याची कोण आहे ती मुख्यमंत्री आहे. पहा, तिनं कोणाचा पराभव केलाय हे पण लक्षात घ्या. तिनं पराभव केलाय पी टी I समर्थित सुन्नी इत्तेहाद कौन्सिल एस I सीच्या राणा आफताबचा पराभव केला. तो पक्ष आहे एस I C नावाचा पक्ष आहे, त्यांच्या राणा आफताब याचा पराभव केला आहे. राणा आफताब कोणाचा पराभव केला बाळा? राणा आफताब याचा पराभव तिनं केलाय. हा, पण मी बदला घेणार नाही, जेलमध्ये टाकलं होतं नवाज शरीफला, त्याच्याबद्दल मी बदला घेणार नाही असं ती म्हणाली. चांगली गोष्ट आहे, महिला मुख्यमंत्री झालेल्या आहेत. तेहरीक इन्साफ पी टी I समर्थित, म्हणजे तेहरीक इन्साफ याचाच हा पक्ष होता एस I C, म्हणजे संलग्न दोघं एकमेकाच्या साथीनं निवडून आलेल्या प्रतिनिधी वॉकआउट केल्याने मरियम यांनी मुख्यमंत्रीपदाची निवडणूक जिंकली. मरियम म्हणाल्या, वडील बसायचे त्या पदावर बसून मला आज आनंद होतोय. त्याचे वडील म्हणजेच कोण? नवाज शरीफ पंतप्रधान होते, माहीत असतील. मग नंतर इम्रान कोण आले? खान, हाशमी नाही, हां, नाही तर तिकडं जाशील, कहो ना कहो तमल्लिमा, हा ते नाही कामाचं पाज आहे. सांगायचं तात्पर्य हा काय होतं आपण, चला असो. तर पाकिस्तानबद्दल इत्यभूत जी महा कामाची महत्त्वाची माहिती आहे ती आपण सांगितली. त्या ठिकाणी पहिल्यांदा नवाज शरीफ यांची मुलगी मरियम पंजाबच्या मुख्यमंत्री बनल्यात. तर तू स्पर्धा परीक्षेत नवीन आला असेल तू कोमा जाशील. पाकिस्तानचा नवाज शरीफ त्याची पोरगी आपल्या इथल्या पंजाबची मुख्यमंत्री कोण, तर आपल्या इथं भगवंत मान आहेत, आपची सत्ता आहे पंजाबमध्ये, आम आदमी पार्टी, हा ते तुला माहीत पाहिजे. तर हे पाकिस्तानचे कुटाणे आहेत. ओके, हां चला त्यांना शुभेच्छा, ते चांगले राहावेत, ईश्वर त्यांना सद्बुद्धी देवो, त्याबद्दल बोललो होतो आपण. चला बाकीचा आपला आपण अभ्यास करा, लगेच भेटणार आहोत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.